नमस्कार मित्रांनो, आपण मराठी कलाकारांच्या अनेक जोड्या पाहिल्या आहेत, एकापेक्षा एक आहेत. परंतु आज आपण या व्हिडिओमधून स्वप्नील जोशी यांच्या पहिल्या पत्नी कोण आहेत ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोकप्रिय मराठमोळा अभिनेता स्वप्नील जोशी सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. त्याने त्यांच्या घटस्फोटाबद्दल पहिल्यांदाच भाष्य केले आहे. स्वप्नील घटस्फोटाबद्दल बोलताना म्हणाला, माझा घटस्फोट झाला तेव्हा सोशल मीडियाच नव्हता, तेव्हा प्रिंट आणि टेलिव्हिजन मीडिया होता. पण मराठीतील एकही प्रिंट पत्रकाराने माझ्या घटस्फोटाची बातमी पेपरमध्ये छापली नाही आणि मी हे नेहमी सांगत असतो. खरंच एक जोडपं जेव्हा वेगळं होतं तेव्हा ते खूप यातनेतून जात असतं. हे दोघेही चूक कोण आणि बरोबर कोण हे कोणीही ठरवू शकत नाही, फक्त त्या दोघांनाच माहीत असतं हे की सत्य काय घडलंय ते. तर मित्रांनो, स्वप्नील जोशी यांच्या पहिल्या पत्नी अपर्णा जोशी आहेत. त्या देखील दाताच्या डॉक्टर होत्या. 11वीत असताना त्यांचं प्रेम सुरू झालं होतं आणि पुढे त्यांनी प्रेमविवाह केला होता. मात्र अवघ्या 4 वर्षातच त्यांच्या घटस्फोटाबद्दल बातमी समोर आली आहे. स्वप्नीलने 2 वर्षापूर्वी लीला आराध्य हिच्याशी लग्न केले आहे. तर मित्रांनो, स्वप्नील जोशी हा अभिनेता तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.